नमस्कार. काव्य करंडक दोन हजार चोवीस पंचवीस या स्पर्धेसाठी मी माझी स्वलिखित कविता पाठवत आहे. कवितेचे शीर्षक गरिबी. नशिबी देवा माझ्या, नशिबी देवा माझ्या कारे घातली गरिबी. नशिबी देवा माझ्या कारे घातली गरिबी. निष्ठुर कसा देवा तुला येईना दयाबी. होत्या इच्छा साऱ्या मेल्या, होत्या इच्छा साऱ्या मेल्या, आशा धुळीस लागल्या. अंगाला कापड नाही, पायी चपला फाटल्या. होत्या इच्छा साऱ्या मेल्या, आशा धुळीस लागल्या. अंगाला कापड नाही, पायी चपला फाटल्या. घाला एक भरताच, घाला एक भरताच दुसरा गड्डा पडे. घाला एक भरताच दुसरा गड्डा पडे. वेळ उपासमारीची बाळ दुधाविन रडे. कुण्या जन्माचे हे पाप, कुण्या जन्माचे हे पाप मी आज फेडतोया. कुण्या जन्माचे हे पाप मी आज फेडतोया. राब राब राबूनही हाती थांबेना रुपया. नको रे पैसा अडका, नको रे पैसा अडका, नको धन दौलत. नको रे पैसा अडका, नको धन दौलत. फक्त सुखी ठेव देवा दे इतकीच मोलत. फक्त सुखी ठेव देवा दे इतकीच मोलत. धन्यवाद.